सावित्रीबाई फुले भाषण. दगड झेलले, शब्द झेलले, तरी ती न थांबली. शिक्षणाच्या वाटेवरती सावित्रीबाई ठाम उभी राहिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव, सातारा जिल्ह्यात झाला. त्या काळात स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता, परंतु सावित्रीबाईंनी या अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांनी आपल्या पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सोबत भारतातील पहिली मुलींची शाळा पुण्यात सुरू केली. शाळेत जाताना समाजातील लोक त्यांच्यावर शेण, दगड फेकत असत, पण तरीही सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे या विचाराने त्यांनी आपले कार्य सुरू ठेवले. त्यांनी विधवा पुनर्विवाह, स्त्री सक्षमीकरण, अस्पृश्यता निर्मूलन यासाठी मोठे कार्य केले. सावित्रीबाई फुले या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर त्या एक थोर समाजसुधारक, कवयित्री आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होत्या. त्यांचे कार्य आजही आपल्याला शिक्षणाचे महत्त्व शिकवते. धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओ लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.